मित्रांनो, झी मराठीवरील veen doghantali hi tute na ही मालिका खूपच रंजक वळणावरती सध्या आलेली आहे. यामध्ये आपल्यांना स्वानंदी व समर यांचा लग्न विशेष भाग पाहायला मिळणार आहे व यामध्ये स्वानंदी ही तिच्या लग्नाच्या खरेदीसाठी एका सोन्याच्या दुकानामध्ये जाताना आपल्यांना दिसतायत. पण इथेच एक मोठं कारस्थान होणार आहे. स्वानंदीच्या आईवरती सोन्याच्या चोरीचा आरोप लागणार आहे. पण आता हे प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणावरती veen doghantali hi tute na या मालिकेवर भडकलेले आहेत. एवढं मोठं सोन्याचं दुकान असलं तरी एकही सीसीटीव्ही कॅमेरा नाही का? सोन्याच्या चोरीचं कारस्थान खूप पहिल्यापासून मालिकेंमध्ये चालत आलेलं आहे. याच्यापेक्षा काहीतरी नवीन तरी दाखवायचं, नाहीतर मालिका एकदाची बंद करून टाका. एवढं मोठं सोन्याचं दुकान आहे आणि एक साधं सीसीटीव्ही कॅमेरा नाही. हा सोन्याचा दुकानवाला कुठल्या जमान्यात जगतोय? आता ही मालिका खूपच इरिटेटिंग वाटायला लागलेली आहे. अनेकदा ह्या मालिकेत तेच तेच ट्विस्ट दाखवण्यात येत आहे. यांसारखे अनेक कमेंट्स करत सध्या प्रेक्षक veen doghantali hi tute na या मालिकेवरती नाराज झालेले आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्कीच कळवा.